नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि आजची जी व्हेरायटी आहे ना खूप सुंदर अशी होणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करत ना, ही अशी वस्तू आहे ना, अशी व्हेरायटी आहे ना की हर एक लेडीज तिला वेअर करत असते. म्हणजे जास्त करून ती साडी नाही वेअर करत असते, पण घरी असल्यानंतर ते जी वस्तू आपण यूज करत असतो ना ती आहे म्हणजे नाईटी आणि night suit. म्हणजे मी दोन कन्सेप्ट आणले आहेत, एक नाईटी आहे, एक night suit आहे. म्हणजे जर का गर्ल्स आहे ना तर ते night suit वेअर करू शकते आणि जर का लेडीज आहेत ते नाईटी यूज करू शकतात. म्हणून अगदी सुंदर आजची जी व्हेरायटी आहे ना अगदी सुंदर सुंदर मी आणल्या आहेत. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर तुम्हाला ते बघायला भेटतीलच कशा प्रकारे पॅटर्न आहेत. तर लास्टपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा की माझ्याकडे अजमेरा फॅशनमध्ये काय काय व्हेरायटी भेटून जातात आणि खूप सारे कलर्स तुम्हाला इथे भेटून जातात. तर स्टार्ट करतोय कशा प्रकारे आपल्याकडे व्हेरायटी आहे. आधी मी तुम्हाला दाखवणार आहे जास्त जास्त ट्रेंडिंगमध्ये चालणारी जी आहे नाईटी, ती आहे म्हणजे कप्तान नाईटी. तुम्ही बघत असतील ही जी कप्तान नाईटी आहे ना अगदी सुंदर हिची फ्लावर प्रिंट आहे. पण हा मी फक्त तुम्हाला दाखवते आहे सॅम्पल. जर का तुम्हाला अजून अदरही डिझाईन बघायची असेल, अदरही कलर बघायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल मेसेज करून हे PDF मागवू शकतात आणि भरपूर व्हेरायटी तुम्ही बघू शकतात प्राइस सोबत आणि किती पिसांचा सेट आहे ते सुद्धा. तर आपण ही जी फॅब्रिक दाखवला होता हा फॅब्रिक होता तुम्हाला लायक्रा मटेरियलमध्ये हे तुम्हाला भेटून जातं. आणि हे जे कन्सेप्ट आहे ना हे तुम्हाला भेटणार आहे कॉटनमध्ये. अगदी सुंदर ही कॉटन तुम्हाला फॅब्रिक भेटून जातो. आणि प्रिंटची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे प्रिंट इथे भेटून जात असतात. अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला झिप पॅटर्न पाहिजे, बटन पॅटर्न पाहिजे, रबर पॅटर्न पाहिजे, सगळे पॅटर्न आपल्याकडे भेटून जात असतात. आणि नाईटीची साईजची गोष्ट करू तुम्हाला फ्री साईज इथे भेटून जात असते, म्हणजे तुम्हाला साईजचा कुठलाही इश्यू नाही येणार आहे. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर अशा प्रकारे तुम्ही व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का शॉप नाही आहे तरी सुद्धा तुम्ही घरी बसले हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि हा जो फॅब्रिक आहे ना हा तुम्हाला भेटणार आहे सिल्क बेसवरती. आता ह्याचा जो कलर आहे ना डार्क ग्रीन कलर आहे आणि जो पॅटर्न आहे ना काही कस्टमरांची जी चॉईस असते ना ती अशी चुन्नटवाली असते. म्हणून जर का तुम्हाला अशा पॅटर्नमध्ये जर का पाहिजे असेल ना तरी सुद्धा आपल्याकडे ते पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि हे तुम्हाला 5 पीस, 4 पीस, 6 पीसांचा सेट भेटून जात असतो. आणि तुम्हाला लाईट कलरमध्ये जर का पाहिजे आहे ना ते सुद्धा पॅटर्न आपल्याकडे आहेत. कारण लाईट कलर, डार्क कलर सगळे कस्टमरांची चॉईस वेगळी असल्यामुळे आम्ही सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट ठेवत असतो. तसं तुम्ही तुमच्या शॉपमध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न ठेवा, वेगवेगळे कलर आणि डिझाईन ठेवा. कारण तुम्ही सुद्धा जर का तुमच्याकडे 6-7 व्हेरायटी असणार तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना दाखवू शकतात. आता जो हा पॅटर्न आहे ना हा बटन स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जातो आणि सुंदर अशी जी पॅटर्न आहे ना, कलर आहे ना, अगदी युनिक कलर तुम्हाला हा भेटून जातो. आणि मी तुम्हाला बोलली होती की रबर पॅटर्न सुद्धा आपल्याकडे आहे, तर हा जो पॅटर्न आहे ना रबर पॅटर्नमध्ये तुम्ही बघत आहात ना, रबर पॅटर्न आणि स्टायलिश हा एकदम सुंदर असा पॅटर्न वाटत असतो. हा सुद्धा तुम्हाला भेटून जातो सिल्क बेसवरती. आणि मटेरियल तुम्हाला सांगितलं होतं की अलग अलग तुम्हाला फॅब्रिकमध्ये भेटून जात असतात. अगदी सुंदर हा पॅटर्न आहे, तुम्ही बघत आहात. आणि याच्यामध्ये कलरांची गोष्ट करू, भरपूर तुम्हाला कलर भेटून जातात आणि पॅटर्न सुद्धा खूप सारे भेटून जातात. हे फक्त तुम्हाला मी सॅम्पल दाखवते कशा प्रकारे आपल्याला व्हेरायटी भेटून जात असतं. वाव, आज जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे, सोबर आहे आणि हा हर एक लेडीजला आवडणार, म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना मित्रांनो, हा तुम्हाला भेटून जातो जयपुरी कॉटन, म्हणजे जयपुरी जे पॅटर्न आहे ना, बांधणी जयपुरी याला म्हणत असतं. आपण सुद्धा आपल्या कस्टमरांना अशा प्रकारे नाव देऊन त्यांना सांगू शकतो की आपल्याकडे काय काय व्हेरायटी आहेत. आणि सुंदर सुंदर या तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा डिझाईन भेटून जातात. असं नाही की हाच पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप सारे पॅटर्न आपल्याकडे ह्या व्हेरायटीमध्ये सुद्धा भेटून जातात. याच्यामध्ये सुद्धा झिप पॅटर्न आहे, बटन स्टाईल आहे, राऊंड पॅटर्न आहे, सगळे तुम्हाला पॅटर्न भेटून जातात. आणि हा जो पॅटर्न आहे ना एकदम प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील प्युअर कॉटनमध्ये आणि तुम्हाला इथं सुंदर असा नेक पॅटर्न दिला गेला आहे, त्याच्यावरती प्रिंट दिली गेलेली आहे आणि मरून कलर हा तुम्हाला भेटतोय. अशा प्रकारचे भरपूर म्हणजे व्हेरायटी आपल्याकडे भेटून जात असते. आणि हा सुद्धा कलर तुम्हाला भेटून जातो. वेगवेगळे कलर मी तुम्हाला दाखवते, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला मी दाखवते. हा जो आहे ना पूर्ण हँडवर्क आहे, म्हणजे मी याला असंही करणार ना काही प्रॉब्लेम नाही होत. तुम्ही बघत असतील हे पूर्ण तुम्हाला हँडवर्क भेटून जातं आणि सुंदर असा याचा बटन स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जातो आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भेटून जातं पॉकेट. अगदी सुंदर आहे ना. आपण याच्यामध्ये काम करता करता गाणे ऐकू शकतो, मग आपला मोबाईल याच्यात ठेवू शकतो. म्हणजे कसली कसली रिक्वायरमेंट आपल्याकडे येऊन जाणार कस्टमरांची हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून अशा प्रकारे व्हेरायटी आपल्याला भेटून जाते. आणि माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघत असतील ही जेवढी मी व्हेरायटी दाखवली त्याच्याहून दुगणी व्हेरायटी तुम्हाला इथं माझ्या मागे तुम्हाला भेटून जाणार आहे. अगदी सुंदर सुंदर कलर आहेत, पॅटर्न आहेत, डिझाईन आहेत, हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात अजमेरा फॅशनमध्ये. अगदी सुंदर असे पॅटर्न तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे ड्रेस मटेरियलचे 2-3 सॅम्पल मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे ड्रेस मटेरियलमध्ये आपल्याला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. म्हणजे आहे तुम्हाला टी शर्ट आणि तिच्याबरोबर तुम्हाला ही बॉटम भेटून जाते. खूप सारे व्हेरायटीज आपल्याकडे आहेत आणि कलरांची गोष्ट करू तर तुम्हाला भरपूर कलर चार्ट याच्यामध्ये भेटून जातात.
ही झाली तुमची टी शर्ट आणि हिच्या खाली तुम्हाला भेटून जाते पॅन्ट आणि सगळे तुम्हाला होजेरी सिल्क बेसमध्ये भेटून जाणार, कॉटनमध्ये भेटून जाणार. अशा प्रकाराचे खूप सारे व्हेरायटीज आपल्याकडे भेटून जाते आणि sizes S, M, L, XL, double XL, triple XL पर्यंतची size आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघत असतील तुम्हाला सगळे सायझेस अवेलेबल आहेत, सगळे व्हेरायटी अवेलेबल आहेत. तर तुम्ही जर का इथं नाही येऊ शकत आहे अजमेरा फॅशनमध्ये, जर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती फक्त Call करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि हे PDF मागून तुम्ही घरी बसल्या शॉपिंग करू शकतात. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. लाईक करा, शेअर करा, बेल आयकन करायला विसरू नका. अजून नवीन मी नाईटीची व्हेरायटी आणणार, नाईट शूटची व्हेरायटी आणणार, तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.